हे विखे विखे साहेबांनी अजिबात आमचा विचार केला नव्हता. हे सर्वांनी लक्षात ठेवावं, बाप तो बाप ही रहेगा.
लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
महत्वाचं इंग्लिश शिकावं लागणार नाही.
नाही.
खरं तर त्यांच्या मागे कोणती अद्भुत शक्ती आहे काय माहित नाही, पण ते जे बोललेला शब्द तो खराच होतो.
नेते हे डिझर्व करतात, कारण की ते खरंच लोकनेते आहेत, ते गरिबांचा विचार करणार आहेत. गोरगरीब जनतेचे जेव्हा रात्रीच्या 2 वाजता सुद्धा फोन उचलायची ताकद त्या लंके साहेबात आहे, म्हणून आज त्यांचा विजय आहे. 50 वर्षाचं राजकारण संपवलंय nilesh lanke साहेबांनी.
एका साध्या शिक्षकाचा मुलगा आहे आणि ते पालकमंत्री कुठं, महसूल मंत्री कुठं, शिक्षक कुठं.
निलेश लंके साहेबच असे आहेत की ते कांद्याचा आणि दुधाचा प्रश्न सोडवणार.
प्रत्येकाजवळ जाणं, प्रत्येकाला भेटणं, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणं हीच तर त्यांची खरी खासियत.
या ठिकाणी आपल्या काही महिला भगिनी आहेत, त्यांच्याबद्दल आपण लंके यांचा विजय होण्याची जी काही घोषणा आहे ती काही मिनिटांमध्ये घोषणा होणार आहे. तर आपण त्यांना आता 1,10,000चा लीड भेटलेला आहे आणि शेवटची फेरीचा निकाल येणं बाकी आहे. तर तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही पारनेर तालुक्यातून एक शेतकरी कुटुंबातल्या महिला आहेत, ह्या उमाताई बोर्डे आहेत. आम्ही प्रचाराला गेले 1.5 महिना प्रत्येक गावात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जाऊन अहमदनगर अख्खा जिल्हा आम्ही फिरलो आणि स्वतःच्या घरचे डबे नेऊन आम्ही स्वतः प्रचार केला नेत्यांचा. आणि हे आमच्या कष्टाचे फळ आहे आणि हे गरीब कुटुंबातले नेते निवडून आले, सगळ्यात जास्त आम्हाला महिलांना आनंद होतो. आणि आम्ही शेतकरी कुटुंबात आमचं तुम्हाला सांगते, दुधाला आणि कांद्याला अजिबात ह्या सरकारने, मोदी साहेबांनी झालं हे विखे विखे साहेबांनी अजिबात आमचा विचार केला नव्हता. आता लंके साहेब आले, आता आम्हाला आनंद होतोय, आमच्या कष्टाला फळ मिळणार आहे आणि लंके साहेबांचा विजय असो.
त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतील आता?
आता अपेक्षा करायचं म्हणजे ते आमच्यापेक्षा बी ते एक शेतकरी कुटुंबातला एक मुलगा आहे, त्यांना माहिती आहे शेतकऱ्याला काय कष्ट करावं लागत. त्याच्यामुळे आम्ही रात्रीच्या 2ला जरी फोन केला तरी ते आमचे फोन उचली द्यात. त्याच्यामुळे अपेक्षा त्यांनी आमदार असताना आमच्या अपेक्षा जे आहे ते पूर्ण केल्या. पण आता ते नक्कीच आमच्या कांद्याचा प्रश्न हा आमचा मंत्रालयात मांडल्याशिवाय राहणार नाही, दिल्लीत मांडल्याशिवाय आमचा प्रश्न राहणार नाही. आणि आम्ही 1.5 महिना झालो उन्हातान्हाचा आम्ही प्रचार केला, घराघरात जायचो, त्याच वेळेस शेतकऱ्याच्या भावना आम्ही विचारल्या.
त्यांच्या या विजयामध्ये नेमकं जास्त वाटा कोणाचा आहे बरं?
खरं तर सर्व सर्व
जनतेने हातात घेतली निवडणूक आता.
या सर्वसामान्य जनतेचा यामध्ये फार मोठा वाटा आहे आणि नेते हे डिझर्व करतात, कारण की ते खरंच लोकनेते आहेत, ते गरिबांचा विचार करणार आहेत.
सर्वसामान्य जनतेचा विजय.
त्यांना कुणाचा व्यथा सांगावं लागत नाही, प्रत्येक ठिकाणी त्यांना विचारावंही लागत नाही की नेते हे असं आहे म्हणून स्वतः येऊन ते सगळं करतात.
खऱ्या अर्थाने सर्वांनीच साहेबांसाठी कष्ट घेतलेले आहेत, पण या यशामध्ये राणीताईंचा एकदम मोठा मोलाचा वाटा आहे. म्हणजे साहेबांच्या पत्नी राणीताई यांचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी आधी 4 वर्षापासून 3 वर्षापासून त्यांनी पूर्ण तालुका ना तालुका जिल्ह्यामधला पिंजून काढला आणि अहोरात्र कष्ट घेतले, म्हणून आज हे यश सर्वसामान्य जनता तर त्यांच्या पाठीमागं आहेच आहे. पण
म्हणजे आता तुम्ही म्हणता की सर्वसामान्यांचा जो पाठिंबा आहे त्यांच्या पाठीमागे आहे, की लंके साहेबांमध्ये अशी नेमकं काय खासियत आहे की त्यांनी सामान्य लोकांच्या हृदयामध्ये घर तयार केलं?
खरं तर ते जमिनीवर चालणारे नेते आहेत. त्याच्यामुळं ते प्रत्येक कोणाच्या घरामध्ये दुःख असू, सुख असू, कुठलीही गोष्ट असू, लग्न कार्य, दहावा, कुठल्याही प्रसंगाला ते उभेच असतात. रात्र असू, कधीही जेव्हा कोणाला कोणतीही वेळ येईल तेव्हा तेव्हा ते त्या व्यक्तीच्या म्हणजे घरापर्यंत पोहोचू शकतात. आणि खरं तर हीच त्यांची खासियत आहे, प्रत्येकाजवळ जाणं, प्रत्येकाला भेटणं, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणं, हीच तर त्यांची खरी खासियत आहे. म्हणून आणि काम पण ते पूर्ण प्रत्येकाचं काम पूर्ण करतातच.
आणि रात्रीच्या 2 वाजता सुद्धा ते फोन उचलतात.
आणि आता भाजप सरकारने अशी घोषणा केली होती की 400 पार, पण अजून सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही टीव्ही पाहतोय, पण टीव्ही मध्ये कुठेही 400 पारचा आकडा दिसला नाही. याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
यामध्ये सर्वसामान्य जनतेने जो कौल दिलेला आहे त्याच्यावर सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. कारण आता जे शेतकऱ्यांचे जे हाल झाले, तर आता इथून पुढे जनतेचे शेतकऱ्यांचे कधी हाल होणार नाही आणि सर्वसामान्य जनतेने जो कौल दिला आहे तोच खरा कौल.
आमचे नेते स्वतः सांगतात मी 1.5 लाख पार करेन. कोणाच्या जीवावर सांगते? शेतकऱ्याच्या जीवावर सांगते, गोरगरीब जनतेच्या जीवावर. रात्रीच्या 2 वाजता सुद्धा फोन उचलायची ताकद त्या लंके साहेबात आहे. म्हणून आज त्यांचा विजय आहे. 50 वर्षाचं राजकारण संपवलंय निलेश लंके साहेबांनी.
आणि नेते बोललेला एक वाक्य खरं झालंय, खरंच जॉईंट किलर ठरलेत आमचे निलेश लंके.
विजयाच्या रॅलीमध्ये असणारे nilesh lanke यांच्या विजयाची काही वेळातच घोषणा होणार आहे. तर या ठिकाणी काही महिला भगिनी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांच्याकडून त्यांना काय अपेक्षित विकास असेल किंवा काय मागणी असेल त्यांच्या.
आमच्या श्रीगोंदा तालुक्यात सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे साखळी, आणि तो साहेब पूर्ण करतील.
त्यांनी साखळी योजना पूर्ण करावी अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
माझं असं म्हणणं आहे, आता लंके साहेबांनी जे तरुण पोरांनी जेवढी मदत केली ना, त्या मुलांना सहकार्य व्हावं, त्यांच्या दुःखात सुखात त्यांनी त्यांचं काम करावं.
तरुण मुलांना तर सहकार्य करावंच, पण आमच्या पारनेर तालुक्यासाठी त्यांनी पाणी आणून नेहमीच विजयी राहावं. पारनेरमध्ये जेव्हा पाणी येईल ना तेव्हा ते कधीही हात टेकवायची त्यांना गरज पडणारच नाही.
आणि आम्ही शेतकरी कुटुंबातले असल्यामुळं कांद्याचा आणि दुधाचा प्रश्न त्यांनी दिल्लीत मांडावा एवढी त्याला विनंती करते.
आणि खास करून नेत्यांनी आमच्या सुप्याकडे लक्ष द्यावं.
पारनेर तालुक्याची जी पाण्याची फाईल गुंतलेली आहे शेवटच्या टप्प्यामध्ये, तर पारनेर तालुक्याची ती खासदार निलेश लंके साहेब झालेलेच आहेत. त्यांनी ती शेवटच्या टप्प्यात गुंतलेली फाईल ही पारनेर तालुक्यासाठी लवकरात लवकर काढावी आणि पारनेर तालुक्याला पाणी आणावं व सर्व जनतेचं याच्यासाठीच सर्व.
जिल्ह्यासाठी काय केलं?
जिल्ह्यासाठी जे सर्वसामान्य जनता आहे त्यांचे सर्व प्रश्न नेत्यांना माहीतच आहे, कारण ते पण स्वतः सर्वसामान्य घरातले आहे, त्यामुळे सर्वसामान्यांना न्याय द्यावा.
नेत्यांनी सर्व बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. सर्व तरुणांनी आशेने नेत्यांकडे पाहून या सगळ्या याच्यात उतरले आणि शेतकऱ्यांनी पण ह्या गोष्टीसाठी मतदान केलेलं आहे का निलेश लंके साहेबच असे आहेत की ते कांद्याचा आणि दुधाचा प्रश्न सोडवणार हे 100% नक्कीच आहे.
बहुसंख्य गावांचा हा पाण्याचा प्रश्न जो आहे तो साहेबांनी बऱ्यापैकी मार्ग लावलेला आहे आणि आता पूर्णपणे मार्गी लावावा अशी सर्वसामान्य जनतेची विनंती राहील.
एक मिनिट ऐका ना, आता लंके साहेबांनी सगळे काम तर केलेच पाहिजे, पण सगळ्यात महत्वाचं एक काम त्यांना आहे, काम करता करता स्वतः वेळेत 3 टाइम डबा खाणे, जेवण व्यवस्थित करून तब्येत सांभाळणे हे जास्त महत्वाचं आहे.
आणि झोपणे पण महत्वाचं आहे.
खरं तर त्यांच्या मागे कोणती अद्भुत शक्ती आहे काय माहित नाही, पण ते जे बोललेला शब्द तो खराच होतो. म्हणजे ते पहिल्यापासून म्हणायचे मी 2 लाखाच्या लीडनी येणार म्हणजे येणारच, 2 पेक्षा जास्त पण कमी नाही. पण जे काय असेल ते असेल, पण ते निवडून आले म्हणजे आलेच. खरंच अशी कोणती दैवी शक्ती आहे त्या व्यक्तीकडं का पराजय हा त्यांच्याकडे हा विषयच नाहीये, फक्त आणि फक्त विजय.
आता कंटाळे.
आणि ईश्वर करो आणि त्यांना सदैव विजयी ठेवो, खूप आयुष्य देवो, दीर्घ आयुष्य देवो.
हे सर्वांनी लक्षात ठेवावं, बाप तो बाप ही रहेगा.
लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
निलेश लंके लोकनेते म्हणजे एका साध्या शिक्षकाचा मुलगा आहे आणि ते पालकमंत्री कुठं, महसूल मंत्री कुठं, शिक्षक कुठं, आणि शिक्षकाचा मुलगा जर जनतेसाठी एवढं करतो तर जनतेने ओळखून घेतलं, कारण हा एसी मध्ये हिंडणारा, विमानात हिंडणारा, आणि आमचे नेते म्हणजे सर्वसामान्य, कुठला लहान मुलगा असू द्या मोठा असू द्या, गळ्यात हात घालून हिंडणार. आणि त्याच्याही पेक्षा कोरोना काळात ज्यावेळेस वेळ आली होती त्यावेळेस खरी वेळ घेतली ती लंके साहेबांनी घेतली, सर्वसाधारण माणसाने घेतली. हा एसी मधला माणूस कधी बाहेर आला का? कुणाला विचारलं का तुम्हाला काय झालं? अहो त्या काळ असा होता का बाप सुद्धा मुलाला घरात ठेवीत नव्हता आणि मुलगा बापाला ठेवीत नव्हता, पण त्यावेळेस साथ दिली ती फक्त लोकनेते निलेश लंकेंनी.
आणि आज nilesh lanke असे का लहान मुलाचा जरी काही फोन आला किंवा काही आजारी असला तर नेते त्यांच्या मदतीला धावतात आणि हीच मदत खूप महत्वाची आहे. शेतकऱ्यांसाठी पण ते तसंच करतात, लहान लोकांसाठी, आजारी लोकांसाठी. असा माणूस जर खासदार झाला तर पुढं मंत्री होणार आणि ह्या माणसाला आता यार तरी सांगितलं एवढ्या लीडने येईन, पुढच्या वेळेस फिरायची सुद्धा गरज लागणार नाही, असा आमचा खासदार आहे. हा.
lanke यांच्या प्रचार यंत्रणेमध्ये अगदी उस्मानाबाद होते, धुळे होते, नाशिक, काही ठिकाणी कोल्हापूर, इकडं लातूरवरून सुद्धा काही मुलं त्यांच्या प्रचारासाठी आलेले होते. हे नेमकं काय काय आहे नेमकं?
लोकनेत्यांमधलं प्रेम.
खरं त्यांच्यावर आहे ना, सर्व तरुण मुलं आहेत ना, ते खरोखरच प्रेम करतात. आणि खरं तर करोनाच्या काळामध्येही त्यांचा जनसंपर्क खूप वाढला आणि त्यांचे सगळं त्यांच्याकडून जे काम होत होतं करोनाच्या काळामध्ये ते पूर्ण तालुक्याना तालुक्यामध्ये पोहोचत होतं आणि ते प्रत्येकाशी कॉन्टॅक्ट करणारे आहेत. पूर्ण जिल्हाभर ते फिरले, तेव्हा कुठलाही तरुण त्यांना दिसला तरी ते त्यांच्या गळ्यात हात घालणं.
lanke यांच्या विजयाचे म्हणजे मतमोजणी होण्याच्या अगोदरच बीडमध्ये सुद्धा काही पाटोदा त्या भागामध्ये आणि नाशिकमध्ये सुद्धा पोस्टर लागलेत, बॅनर लागलेत. हे म्हणजे कसं काय की नगर मतदारसंघ सोडून इतर मतदारसंघामध्ये त्यांच्या विजयाचे फल का लागले असावेत?
सगळ्या जनतेला माहिती आहे का nilesh lanke साहेब पारनेरमध्ये जे काम केलंय त्या कामावर अहमदनगर मधल्या जनतेला पण माहिती आहे nilesh lanke साहेब काय काम करणार आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला पण माहिती आहे का nilesh lanke साहेब काय काम करणार आहे. त्या आशेवर सगळे लोकांनी जे कोविडमध्ये एक nilesh lanke साहेबांचे जे आधार भेटला होता, काम केले होते, जे कामांवर लोक त्यांच्याशी इतके संपर्कामध्ये वाढलेत का प्रत्येकाला वाटतं ना, हा नेता माझ्या इथं असावा, हा आमदार माझ्या इथं पाहिजे नव्हता. मी खूप ठिकाणी ऐकलं का तुमच्यासारखे नेते आम्हाला भेटले असते तर बरं झालं असतं. आणि ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची झालेली आहे. जनशक्तीचा विजय झालेला आहे. सर्व सर्व सामान्य कुटुंबातील लोक या निवडणुकीत उतरले होते आणि हा प्रचार हा सर्व कार्यकर्त्यांनी मिळून केलेला असला तरी पण सर्वसामान्य जनतेने हा प्रचार हातात घेतला होता, त्यामुळे हा विजय नक्कीच जनशक्ती.
असं म्हटलं जातं की एक उमेदवार आहेत त्यांची निवडणूक आहे ती यंत्रणेने हातात घेतली होती आणि दुसरे उमेदवार आहेत त्यांची निवडणूक जनतेने हातात घेतली होती. तर तुम्ही सांगा की नेमकं जनतेची निवडणूक हातात कुणी घेतली आणि यंत्रणेने निवडणूक कोणाची घेतली होती?
सगळ्यात तालुक्यातल्या आमच्या महिला आलेल्या आहेत.
याचा पूर्ण जो विजय आहे तो आता जनतेने दाखवूनच घेतलेला आहे. जनतेने स्वतःच्या हातात ज्यावेळेस पूर्ण प्रचार घेतला याचा विजय आज सगळं पूर्ण तुमच्या समोरच निर्णय आहे.
जेव्हा जनता निवडणूक हातात घेते ना, हा विजय नक्कीच असतो.
जनतेने ज्यावेळेस पूर्ण प्रचार हातात घेतला याचा विजय हा निश्चितच होतो आणि आज त्याचा आपल्याला पूर्ण रिझल्ट भेटलेला आहे.
पण सगळ्यात सगळ्यात महत्वाचं, इंग्लिश शिकावं लागणार नाही.
नाही, सर्वसामान्य शेतकऱ्यांना इंग्लिश येत नाही, त्यामुळे काय इंग्लिश शिकायची गरज नाही.
शेतकऱ्याचे प्रश्न हे बांधावर जाऊन शेतकऱ्याचे अश्रू पुसूनच सोडावे लागतात.
आमच्या नेत्याचं सगळ्यात पहिलं वाक्य होतं की बाळा तू जेवलास का, आणि नसला तरी खिशातून पैसे काढून देणारा आमचा नेता आहे, की कुणाचा घेणारा नेता नाही आमचा. आज सगळ्यात हेच आहे.
घोडदौड आहे ती विजयाकडे आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, लीड तर असणारच आहे आमचं. श्रीगोंदा तालुक्यातून साहेबांना जेव्हा श्रीगोंद्यात सभा झाली तेव्हा आम्ही साहेबांना शब्द दिला होता की श्रीगोंद्यातून आम्ही लीड देणार आहेत आणि विजय सभा आम्हीच घेणार आहेत. त्यामुळे आता कोणत्या तालुक्यातून लीड आहे ते समजेलच. पण ज्या दिवशी साहेबांचा फॉर्म भरला त्या दिवशी साहेब जिंकले असं आम्ही म्हणू, कारण एका पालकमंत्र्याचा मुलगा आणि शिक्षकाचा मुलगा इथं हा जो फरक होता तो जनतेने दाखवून दिला आहे. जनतेने हातात घेतली आणि जनतेने जे जनतेला पाहिजे किंवा जे जनतेसाठी काम करू शकतो असा उमेदवार होता लंके साहेब, त्यांना निवडून दिलं. त्याबद्दल सर्वच कार्यकर्त्यांचे मतदारसंघातील जेवढे आपले मतदान केले त्याचे सगळ्यांचे स्वागत. सांगायचं की लंके साहेबांचं कोरोनामधलं जे काम होतं, त्यांनी आमदार असताना कोविड सेंटर एवढं मोठं उभं केलं, एकाही जिल्ह्यातील एकाही मंत्री असताना उभं केलं नाही, खासदार त्यांचे असताना त्यांनी केलं नाही, जे आमदार असताना लंके साहेबांनी केलं, हे त्यांचं काम आहे. तुम्ही आता बोलताना सांगितलं जळगाव, अमरावती, औरंगाबाद आपला मतदारसंघ नसताना लोक इथं येऊन त्यांनी काम केलं का, तर त्यांच्या घरातील लोक साहेबांमुळे जिवंत राहिलेले आहेत कोविडमध्ये. साहेबांनी फक्त माझा मतदारसंघच हे पाहिलेलं नाहीये, पूर्ण महाराष्ट्रभर साहेबांचं काम आहे. त्यामुळे विजय हा निश्चित होता. हे फक्त फॉर्मॅलिटी होती की मतदान करणे आणि निकाल ऐकणे. साहेब फॉर्म भरला त्या दिवशीच विजय झालेले.
आपण या ठिकाणी पाहतो की सर्व उत्साही कार्यकर्ते त्यांच्या विजयाचा उत्साह साजरा करत आहेत आणि ते त्यांच्या लंके यांच्या विजय रॅलीमध्ये सहभागी आता होणार आहेत. थोड्याच वेळामध्ये मतदान केंद्रापासून नगर शहरापर्यंत विजयी रॅली निघणार आहे.
खासदार साहेब तुम आगे बढ़ो, एकच वादा, अरे एकच वादा.